हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. आजचा दिवस खूप खास आहे, खूप विशेष आहे, कारण की आज आहे रिधुचा शाळेचा पहिला दिवस आणि दोन मुलांना घेऊन माझं जे काही काम आहे, ने आण करणं किंवा मग त्यांचा टिफिन करणं, त्यांच्या तयाऱ्या करणं, हे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणारच आहे की मी एकटी असताना, दादा पण घरी नसताना मी कसं पूर्ण जे घर आहे ते कसं हँडल करते. तसं तर माझं कौतुक तुम्हाला आहेच, पण ज्या नवीन ताई आहे त्यांच्यासाठी खूप यूजफुल ठरेल असा हा आजचा आपला व्हिडिओ आहे. चला तर मग आज व्हिडिओला आपण सुरुवात करू. बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ आला, त्याबद्दल मी खरंच माफी मागते, कारण की हे जे रुटीन आहे ना ते माझं असंच सेट झालेलं नाही आहे. खूप थकवा येतो या रुटीनमध्ये आणि खरंच खूप माझ्या जीवाची दगदग सुरू होती, म्हणून मग दोन चार दिवस मी दगदग केली आणि दोन चार दिवस आराम केल्यावरच आज व्हिडिओ तुमच्यासमोर मी आणू शकत आहे. तर इथे ना सगळ्यात आधी मी किचनमध्ये आली होती आणि सगळे जे काही भांडे आहे रात्रीचे घासलेले ते पूर्ण रॅकमध्ये लावून घेतले, जेणेकरून प्रत्येक गोष्ट जे आहे ते धावपळीमध्ये आपल्याला पटकन मिळावी. आणि तसंही ओटा छोटा असल्यामुळे मला कसं असते ना की जेवढं रिकामं राहील आपलं किचन तेवढं चांगलं, त्यामुळे मी जिथली वस्तू तिथे ठेवण्याचा नेहमीच प्रयत्न करते आणि ते करतेसुद्धा. त्यानंतरनं ओटा वगैरे रिकामा करून घेतला, भांडे लावून घेतले आणि लगेचच घेतला आहे झाडू मारायला, कारण मी जेव्हा उठली सकाळी पाच वाजता तेव्हा खूप असं बाहेर अंधारल्यासारखं होतं आणि बाहेर पाच वाजता निघायचं म्हटल्यावर मला खूप घाबरल्यासारखं वाटते, कारण आमच्या शेजारी पाजारी जरी लोकं आहे ना तरी ते सकाळी तेवढा कोणीच दिसत नाही, वॉकिंगवाले एक दोन क्वचितच राहते, पण पाऊस पडल्यामुळे तेही दिसत नाही. म्हणून मग विचार केला की चला किचन तर झाडायचं आहे, घरही झाडायचं आहे, मग नंतर अंगण झाडू, म्हणून मग सगळं घर वगैरे झाडून घेतलं आणि त्यानंतर ना आता अंगणामध्ये मी झाडू लावणार आहे. नाहीतर पहिले माझं अंगणाची साफसफाई आणि नंतर घराची असं रुटीन असते, पण आज थोडंसं वेगळं होतं, कारण की मला नेऊन पण द्यायचं होतं आणि त्यातल्या त्यात रिधूचा आज सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजे शाळेचा पहिला दिवस आणि तो रडते की काय मला कुठल्याच गोष्टीचं काही आयडिया नव्हती, पण असं वाटत होतं की तो रडणार नाही आणि शेवटी तो रडला पण नाही. तरी पण एक मनामध्ये असते ना भीती की हा रडला तर आपला थोडासा वेळ जाईल आणि दोघांच्या दोन शाळा असल्यामुळे कसं आहे ना त्याला पण सोडावं लागते आणि याला पण. एक टायमिंग एक आहे, थोडंसं पंधरा मिनटं त्याची पावणे नऊला असते स्मितूची आणि याची नऊला. हा टायमिंग मात्र खूप छान आहे, माझ्यासाठी बेस्ट आहे, जेणेकरून मी दोघांना इझिली नेऊन देताना हँडल करू शकते, म्हणजे वेळ झाला तरी पण व्यवस्थितपणे रिधूसाठी वेळ देऊ शकते, कारण तो छोटा असल्यामुळे तिथे उतरून मला थांबावंच लागतं शाळेसमोर चार पाच दिवस तरी.
असं सध्या रुटीन होतं, त्यामुळे मी व्हिडिओला थोडासा फुल स्टॉप दिला होता. पण आता यापुढे व्हिडिओ येतील. तर आता ना सगळं अंगण जे आहे ते मी झाडून घेतलं. तसा तर फार असा कचरा राहत नाही, पण जे काही झाडाचे पानं फुलं वगैरे गळतात ना, ते जर झाडले नाही तर अंगण एकदम असं वेगळं दिसते, पारोसं असल्यासारखं. त्यामुळे झाडल्यावर खूप वेगळं वाटते, म्हणून मग मी झाडूनही घेते वेळेत वेळ काढून. कारण की अंगणापासून जेव्हा आपली सुरुवात होते ना, तर तेच गोष्ट आपण स्किप केली तर कुठंतरी चुकल्या चुकल्यासारखं सुद्धा वाटायला लागते. कधी कधी पाऊस असते ना, दहा दहा वाजतापर्यंत उघडत नाही. त्या दिवशी ना माझ्या डोक्यामध्ये एकच राहते की हा पाऊस कधी थांबेल आणि कधी मी ते अंगणाची साफसफाई करेल, कारण की सुरुवात तिथून होते आपली, त्यामुळे ना कुठंतरी ते चुकल्यासारखं वाटते. तर असो, इथे सगळं काही अंगण वगैरे झाडून घेतलं. पाणी टाकायची तर आता आवश्यकता नाही आहे, पण सवयीचा परिणाम मुलांच्या चप्पल्सला वगैरे जी काही रेती वगैरे असते, बाहेर खेळतात तर माती वगैरे लागून असते, ते याच टायमाला धुवून ठेवलं की तेवढं काही राहत नाही. म्हणजे ते वरच्यावर आता सवय झालेली आहे की क्लिनिंग करायची नाही का, की एवढं छान असं क्लीन करून ठेवायचं, म्हणजे की पूर्ण शंभर टक्के आपण कामामध्येही दिल्यासारखं वाटते आणि कामही पूर्ण झाल्यासारखे वाटते. नाहीतर कुठंतरी ते गबडल्यासारखं दिसून येते आणि आपल्या सवयीचा परिणाम असला की आपल्याला ते काम केल्याशिवाय काही करमत नाही. त्यामुळे मी चप्पल्स वगैरे धुवून घेते आणि थोडंफार जिथे पाण्याने झाडून टाकावं लागते, पाणी टाकून तसं खराटा पण मारून घेते, म्हणजे अंगण पूर्ण छान दिसते. जसं आपलं घर राहते ना तसंच अंगण जरी ठेवलं ना तरी खूप छान आपल्याच मनाला प्रसन्नता वाटते आणि पॉझिटिव्हिटी तर ही येतच राहते. कारण जेवढं आपण घर आणि अंगण स्वच्छ ठेवू ना तेवढंच आपलं मनही स्वच्छ राहते आणि आपल्याला विचारही चांगले येते, चिडचिडपणा कमी होतो. हा माझा खरंच वैयक्तिक असा अनुभव आहे. तुम्हाला पटलं तर नक्कीच तुम्ही घ्या आणि करूनसुद्धा बघा. माझा जो काही व्ह्युअर्स आहे, जे सबस्क्रायबर आहे ते माझ्यासारखे आहेत, त्यामुळे माझ्या चॅनलवर आहे. पण ज्या नवीन ताई येत आहे त्यांना मी सांगते की या गोष्टी आपण करायला पाहिजे. अंगणाची साफसफाई, घरातलं व्यवस्थित वेळेवर सगळं काही, नाहीतर बारा वाजता झाडू मारायचा. कधी कधी मुलं छोटे असले की होऊन जाते आपल्याकडून चुकून, पण या गोष्टी जर वेळेत केल्या ना तर तुम्हीच तुमच्या आयुष्यातले बदल हे नक्कीच जाणून घ्याल. तर इथे ना आता सगळं काही पोचा जो आहे तोही लावून घेतला. मला माहीत होता आज मुलं खातील पितील सांडवतील, पण वेळ अपुरा असल्यामुळे ना मी आधीच पुसून घेतलं, कारण की अकरा वाजता मला नऊ वाजता नेऊन दिल्यावर अकरा वाजता परत घ्यायला जायचं होतं आणि मला वापस यायला साडेनऊ वाजेल आणि घरून जायला परत सा पावणे अकरा वाजता निघावं लागेल. तर एवढ्या वेळात माझं बाकीचं जे काही राहिलेलं आहे तेही करायचं होतं, त्यामुळे मी पटापट करण्याचा प्रयत्न केला आणि आता फायनली माझा झाडू पोछा झालेला होता आणि त्यानंतरच मी आता आलेली आहे मुलांना उठवायसाठी. ए रिधू, रिधू, ए रिधू, रिधू उठा. ए स्मितू, मितू उठ.
वेळ होते, उशिरा उठवलं मी. ए मितू उठ लवकर. रिदू चल उठ, स्कूल आहे, स्कूल आहे, स्कूल. उठा उठा. माझ्या मुलांना ना उठवल्यावर अजिबातच त्यांचा त्रास नाही आहे. खरंच सांगते, ही गोष्ट मी आवर्जून सांगते तुम्हाला, कारण की ज्यांचे ज्यांचे मुलं त्रास देते ना त्या आईंना किती त्रास होते ना हे मी आता जवळून बघितलं. जेव्हा रिदूला शाळेमध्ये नेऊन दिलं ना तेव्हा खरंच मी जवळून बघितलं की किती ते एकदम वैताग आणून टाकते. एवढं भरमसाठ ते रडणं, पाय आपटणं, लोळण घेणं, कशा त्या बाया हँडल करत असेल. पण देवाने मला खरंच सांगते दोनही मुलं इतके छान दिले आहे. मस्ती करण्यात ए वन आहे. कुणी कुठे जाऊन मस्ती जर करण्यात नंबर वन असेल ना तर माझी मुलं आहे. पण जेव्हा त्यांना पप्पा नसते आणि मम्मीला सगळं हँडल करायचं असते ना त्यावेळेस त्यांची साथही मला शंभर टक्के असते. त्यांना काय माहिती वरून बुद्धी आहे देवाकडून की स्वतःच त्यांचं नेचर तसं आहे. तर त्यांचं ना खरंच एक खूप छान मला ही गोष्ट खूप आवडते की उठवल्याबरोबर उठते, अजिबात त्रास देत नाही.
एक देशी
रिदूचा ड्रेस, रिदूची बॅग, रिदूची बास्केट.
हे हे
हा
शेत
माझं सोनू ग स्कूलचा ड्रेस घालते ग.
The back, the back color pink, keep the pink, be cool. हे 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 बहुत चांगला बहुत आहे. मोठा मग मोठा मोठा झटका, मोठा छक्का लागला. काय होती काय मग तर हे खाते आणि मी जातो. हे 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 हे
बिलकुल त्रास नाही देऊन राहिला रे तू. मी तू पॅन्टी घाल आणि बरं पुसायचंच आहे वाटते तुझं.
शौक आहे शौक.
शोक शोक.
मी जातो मी जातो का मी जाऊ मी आणतो. मी बाहेर बोलतो भया हे बाहेर बोलतो मी बाहेर बोलतो भया.
ए नाही, ते तसं काढायचं नाही, ठेव.
हा?
हे असं असं शर्टिंग करायला लागते दादासारखे.
हे कसं हे असं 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 हे असे बटन आहे, बटन.
हां, हे असं हे असं असते ते. हां, असं असं असं. हां
हे असे बटन तुझ्या. पप्पा आले.
हां, जा बरं. पप्पाने अंकल आले, जा बरं, दाखव बरं. मी स्कूल चाललो म्हणा, मी स्कूल चाललो. दाखव दाखव अंकलला.
हॅलो.
तू आपली तयारी कर, वेळ होते.
आपल्या सोडणार. ए बंदर बंदर.
दाखवून राहिला,
ए बंदर.
दाखवून राहिला बॅग बॅग घालून मस्त.
जाशील दोन तीन दिवस, मग विसरून जाशील.
काय माहित आता काय करते पप्पा नाही करते.
मग मी नाही जात मम्मी म्हणशील.
खुशी तर पाकाची बॅग बॅग लावून राहिलं. आज ना रिधू गंजी घेऊन न धावता तो कपडे दाखवायसाठी दूधवाल्या भाऊंना दाखवायला तो न निघाला होता, कारण की त्याला एक वेगळी एक्साइटमेंट होती की मी शाळेमध्ये चाललो. किती मोठा झाल्यासारखा तो वागत होता, याचंच मला आश्चर्य वाटत होतं. म्हणून ना मी आजचा कुठला कुठला भाग जो आहे तो स्किप केलेला नाही आहे आणि जिथे व्हॉइस ओव्हर द्यायचं ना तिथेच मी देत आहे, जेणेकरून या ज्या गोड आठवणी आहे ना या मला कधीही आठवलं की रिधूचा माझा शाळेचा पहिला दिवस कसा होता हे बघायला मिळेल.
हे बघ रिधू, असं पुसायचं नाही हा, असं नाही पुसायचं, नॅपकिन पुसायचं, नाही तर कपडे खराब होते.
जेव्हा स्मितू शाळेत जायला लागला होता ना त्यावेळेसच्या पण भरपूर अशा आठवणी आहे, पण त्या फोटोमार्फत आहे, पण व्हिडिओमार्फत अशा आठवणी राहाव्या यासाठी ना मी व्हिडिओ जो आहे तो व्हॉइस ओव्हर न देता जसा आहे तसाच ठेवला, कारण की हे जे दिवस आहे ना हे परत येणार नाही आहे आणि या ज्या आठवणी आहे या पुन्हा पुन्हा साठवतासुद्धा येणार नाही आहे.
हा.
त्यासाठी ना त्यासाठी ना हा जो आठवणींचा साठा आहे तो मी असाच ठेवला. आणि तुम्हीसुद्धा जरी व्लॉगर नसेल किंवा तुमचं यूट्यूब नसेल तर नक्कीच असे जे छोटे छोट्या क्लिप आहे ना त्या नक्कीच सेव्ह करून ठेवा, कारण की मी आता कधी कधी मागचे व्हिडिओ बघते ना, मलाच असं वेगळं वाटते की आपलं बाळ कसं होतं, कसं मोठं झालं. खूप काही जे बदल आहे ना ते आपोआपच आपण हावळ्या मनाने बघतो आणि आपल्यालाच त्या गोष्टी अजून अजून पुन्हा अनुभवता येते. तर ते आणि ते फक्त होते या व्हिडिओजमुळे. आता माझं तर यूट्यूब आहे, पण जरी तुमचं नसेल तरीसुद्धा ना छोट्या छोट्या ज्या क्लिपा आहे त्या तुम्ही नक्की साठवून ठेवा, कारण बाळ एकदाचं मोठं झाल्यावर आपल्याला हे जे दिवस आहे ना हे यांच्यामध्ये परत कितीही शोधले तरी बघता येणार नाही आहे. आता ना इथे रिधू रेडी झालेला होता आणि त्याला ना मी म्हटलं की बस बाबू थोडंसं शांत, मी तुला ना पराठा आणून देते. व्यवस्थित बसला होता आणि आज पराठ्यांचा गोंधळ असा झाला की याच्यामध्ये काय कमी झालं माहिती नाही, पण ते ना तुटू तुटू जात होते. पण म्हटलं असू दे, कारण की आता वेळेवर आपलं प्लॅन बदलवण्यात काहीच अर्थ नव्हता, कारण की हे जर असते तर मी काही भाजी पोळी चटणी वगैरे असं बनवून इझिली देऊ शकत होती. पण आता ॲट the end बिलकुल दहा ते पंधरा मिनटं बाकी आहे बनवायचं आणि टिफिन पॅक करायचं, अशा वेळेस काहीच करू शकत नव्हती. त्यामुळे आहे तशा याच्यातच मी पराठे बनवून घेतले. असे काही खूप तुटलेले नव्हते, पण सुरुवातीचे एक दोन जे आहे ते तुटू तुटू जात होते. पण मग म्हटलं जाऊ दे, काही तसंही मुलांना तुकडे करून द्यावं लागते. आणि स्मितूला मग जसं आपण पोळ्यांचं एक कोर वगैरे बनवतो ना तसे करून मग मी त्याला दिले, कारण ते तुटलेले पराठे त्याला डब्यामध्ये बघायला चांगले वाटले नव्हते आणि खायलासुद्धा दिले. म्हटलं गरम गरम खाऊन घ्या. आणि ना सकाळच्या वेळी बिस्किटपेक्षा असं पराठे वगैरे ऑप्शन खरंच खूप छान आहे, कारण त्यांना हेल्दी मिळते आणि बिस्किटमुळे कसं आहे गच पकडते. पण एखादी वेळेस वेळच झालेला आहे आणि ऑप्शनच नाही आहे कुठला, त्यावेळेस ठीक आहे. तर मी तर आता असंच ठरवलं आहे, कारण उन्हाळ्यामध्ये तेलकट चालत नाही, पण पावसाळ्यामध्ये किंवा मग हिवाळ्यामध्ये या गोष्टी चालते. आणि आता एक सोबतच उन्हाळा पावसाळा संपला की हिवाळा लागेल, तेव्हा तर आणखीनच पराठ्यांची मजा ही डबल असते. पण भाजी पोळीसुद्धा त्याचसोबत मी करत असते नेहमी, पण आज पहिला दिवस असल्यामुळे मी तुलासुद्धा मी पराठेच दिले. त्यानंतर त्याला स्कूलमध्ये नेऊन दिल्यावर त्याची रिॲक्शन जी आहे ना ती अशी होती, जसं काही त्याला आधीच कुठेतरी नेऊन बसवायची मी आणि स्कूलचं त्याला सगळं काही नॉलेज आहे अशासारखं बॅग बास्केट घेऊन छान असं आपली जागा पकडून तो बसलेला होता.
ना रिधूचा शाळेचा पहिला दिवस होता आणि ना मलाच घरी आल्याबरोबर इतकं उदास वाटत होतं की डोळ्यातनं अक्षरशः पाणीच आलं, कारण की कधीच त्याला मी टाकून इकडे तिकडे नाही, म्हणजे जात होता इकडे खेळायला असं तसं, पण असं असतं ना आपलं माइंड की मुलगा बाहेर खेळत आहे आणि आपण त्याला बघायचं, एवढ्यापर्यंतच होतं. आणि आता कसं तर शाळेत आहे, दोन तास तरी त्याची शाळा राहणार, तसं तर अर्धा तास माझा तिथंच निघून गेला, तर अर्धा तास जो आहे तो माझा तिथेच निघून गेला, कारण की साडेनऊपर्यंत मी घरी आली. नऊची त्याची शाळा होती, थोडा वेळ थांबली, पहिला दिवस होता म्हणून. आणि आता आल्यावर स्टेटस वगैरे ठेवलं, असं करता करता दहा वाजायला पाच मिनटं बाकी आहे, म्हणजे एक तास माझा फुल गेला, म्हणजे साडेआठपासून दीड तास जो आहे तो चालला गेला. पण असो, मला माहीत होतं पहिला दिवस आहे असं होणार, म्हणून मी झाडू पोछा आधीच केला. पराठे असं वाटलं खूप सारे जास्त होईल, पण कमी झाले. आता एकच पराठा आहे तो रिधूसाठी ठेवते, आल्यावर त्याला खायला, आणि बाकीचा जो काही स्वयंपाक आहे ना तो करते. आणि आज माहीत आहे का आश्चर्याची गोष्ट अशी की मी सकाळी उठल्यापासूनचा चहासुद्धा घेतला नाही, पण माहिती नाही एक मुलांची काळजी असते ना आपल्याला की त्यांचं पहिले झालं पाहिजे, ते गेले पाहिजे, असं माझ्या बाबतीत आज झालं. आता चहा ठेवते, किती वाजले तुम्हीच बघू शकता, दहा वाजले. चहा घेते आणि स्वयंपाक करते, मशीन लावून देते, कामं तर झालेले आहे. म्हणजे स्वयंपाक करता करता तिथलं उचल वाचल असं तसं हे त्या गोष्टी होतपर्यंत अकरा वाजते आणि मग रिधूला घ्यायला जाते.
मला ना नेऊन द्यायच्या वेळेस किंवा मग आदल्या दिवशी असं वाटत होतं की मी रोज खूप छान पद्धतीने कामं करेल, मुलांना नेऊन दिल्यावर रिलॅक्समध्ये सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत त्या होतील. पण खरं सांगू, जेव्हा आपले मुलं घरी असते ना तेव्हा घराला घरपण खूप वेगळं असते आणि नसल्यावर ना खरंच त्यांची जी काही कमी आहे ती आपोआपच आपल्याला भासत असते की नाही आपले मुलं इथे खेळते मग आपल्याला याच्यावर ओरडावं लागते, असं तसं अशा बऱ्याच काही गोष्टी आहे ना त्या माझ्या डोक्यामध्ये येत होत्या. माहिती नाही का बरं, पण एक भावूक जे मन आहे ना ते आपोआपच होत होतं माझं. व्हॉइसओव्हर देताना सुद्धा हा जो व्हिडिओ आहे ना तो खूप काही वेगळं वाटत होतं मला की कसं ते दिवस होते घरी, त्याच्यावर आरडाओरड करत राहा, स्मितूला नेऊन द्या, त्याच्यानंतर त्याचं बघत राहा, असं करता करता तीन वर्ष कसे निघून गेले ना खरंच काही कळलं नाही. तर असो, त्या गोष्टी तर होणारच आहे. मुलं काही आपल्यासोबतच असे राहणारच, आपल्या गोदीमध्ये बसून असं होत नाही. लहानाचे ते मोठे होतीलच, स्कूलमधून परत कॉलेजमध्ये जातील आणि बरेच काही अजून असतेच. आयुष्य म्हटल्यावर पायरी न पायरी ही आपण चढ उतार करतच असतो. तर असो, इथे ना आता चहा ठेवला तोपर्यंत पटकन असं पाच मिनिटात माझी जी देवपूजा आहे ती पण उरकवून घेतली. मला देवपूजा वगैरे करायला खूप असा वेळ लागत नाही. असं म्हण म्हटलं जाते, एक म्हण आहे बघा की मनात नाही भाव आणि देवा मला पाव, असं करण्यापेक्षा खूप पूजा अर्चा करायची आणि मनामध्ये भावच नसायचा, तशापेक्षा आपण पाचच मिनटं पूजा करायची पण मनातून करायची. तर असं माझं वैयक्तिक मत आहे जे मी आपल्या यूट्यूबमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. कसं वाटलं तुम्हाला हे मत हे सुद्धा तुम्ही सांगा. जर चुकलं असेल त्याच्यातही तुम्ही सांगू शकता की ताई असं नव्हतं बोलायला पाहिजे. त्यानंतरनं चहा पाणी तर झाला आणि राहिले सुले कामं करून परत मी रिधूला आणायला गेली.
काय पाहिजे तुला? चिक्की पाहिजे? ओ my God, chikki पाहिजे. पिल्लू, स्कूलमध्ये टिफिन फिनिश केला? हां, खोलून दाखव बरं बास्केट. <laughs> माझी चिमणी ग, छोटीशी चिमणी स्कूलमध्ये जायला लागली माझी चिमणी. चिव आ असं.
शिक्की जोर खाली.
अरे तुला दोन चिक्की मिळाली? कशी?
नाही.
नाही आ?
What?
<laughs> अजून खादाड प्राणी. <laughs> पहिले कपडे काढायचे.
<laughs> रिधूला स्कूलमधून आणल्यावर त्याला खाऊ पिऊ घालून झोपी घातलं आणि त्यानंतर परत गेली स्मितूला आणण्यासाठी. त्या तो आल्यावर पण त्याचं पण फ्रेश झाला आणि त्याला जेवायला दिलं. तर ताईंनो, सकाळपासून संध्याकाळपर्यंतची अवस्था अशी झालेली आहे. साडेतीन वाजले, कारण आम्ही ना याला पाहिजे होते बनाना आहे ना मी तो मी तुला किवी पाहिजे होती, पण म्हटलं नको, दीडशे रुपयाच्या तीन म्हणत होत्या, तर मार्केटमध्ये ना स्वस्त मिळते, त्यामुळं म्हटलं चल इथून नाही घेऊ आपण, फक्त बनाना घेऊन घेऊ आणि घरी जाऊ. चला तर हा जो व्लॉग आहे ना तो मी इथेच थांबवते. तुम्हाला कसा वाटला रिधूचा पहिला दिवस, मितूचा तर तिसरा चौथा दिवस आहे. तर भेटू उद्याच्या अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.